काहीच दिवसाआधी पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथे झालेल्या वैद्यकीय डॉक्टर महिलेवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही माहिती पसरताच देशभरात डॉक्टर असोसिएशन वतीने आंदोलन निवेदन दिले जात आहे. अमरावती शहरात सुद्धा अनेक वैद्यकीय संघटना वतीने इरविन चौकात या घटनेचा कडाडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण देशभर संताप व्यक्त केला जात आहे. अनेक ठिकाणी शेकडो वैद्यकीय संघटना रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध करीत आहेत. अमरावती शहरात सुद्धा शनिवारी 17 ऑगस्टला सकाळी इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकजवळ मोठ्या संख्येने निषेध व्यक्त करण्यात आलाय. यात इंडियन मेडिकल असोसिएशन तसेच वैद्यकीय महाविद्यालयाच्या शेकडो विद्यार्थ्यांसह अनेक संघटनांनी सहभाग घेतला. यात IMA अध्यक्ष डॉक्टर अनुपमा देशमुख, सचिव डॉक्टर संदीप दानखेडे, संकल्प हॉस्पिटल संचालक डॉक्टर अविनाश चौधरी, मूलतज्ञ संघटना अध्यक्ष डॉक्टर राधा सावदेकर, वैद्यकीय संघटना प्रदेश पदाधिकारी डॉक्टर वसंत लुंगे यांच्यासह अनेक तज्ज्ञ डॉक्टर आणि शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. ज्यांनी असे कृत्य केले असेल अशा आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कलकत्त्याला झालेल्या अतिशय दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून आणि जे दिवसरात्र काम करतात अशा आरोग्य कर्मचारी आणि डॉक्टर्स यांच्या सुरक्षिततेसाठी आता एक शेवटची निर्णायक वेळ आलेली आहे की काहीतरी कायदा होणं आवश्यक आहे आणि म्हणून यानंतर अशा प्रकारचा अन्याय सहन करण्याची परिसीमा झालेली असल्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शासनाने यासाठी एक स्पष्ट केंद्रीय कायदा केला पाहिजे. या मागणीला घेऊन आज इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे देशभर 24 तासाचा देशव्यापी बंद पुकारण्यात आलेला आहे आणि सर्व प्रकारच्या रेग्युलर रुग्ण तपासणी बंद केल्या आहेत. केवळ इमर्जन्सी रुग्ण तपासणी सुरू ठेवण्यात आलेली आहे आणि यानंतर जर या मागण्या मान्य केल्या गेल्या नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येऊ शकते आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की लवकरात लवकर आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायदा केला गेला पाहिजे.
याच घटनेच्या निषेधार्थ 24 तासांकरिता वैद्यकीय उपचार बंद ठेवण्यात आले असून फक्त आपत्कालीन उपचार सुरू ठेवण्यात आले आहेत.
Doctor Vasant Lunge, central working committee member, New Delhi. सगळ्यांना माहिती आहे आणि भारताला पूर्ण कळलं आहे की जो इन्सिडन्स 9 ऑगस्टला घडला कलकत्त्याला आणि तो इन्सिडन्स इतका घृणास्पद आहे की ज्याची व्याप्ती आणि ज्याची चर्चा करू शकत नाही आणि बोलू पण शकत नाही, इतका घृणास्पद तो इन्सिडन्स घडलेला आहे. आता भारतभर हे जे आज 24 तासाचा बंद ठेवलेला आहे, हा बंद एवढ्यासाठी आहे की यंत्रणेला, जी सरकारी यंत्रणा आहे, सगळं झाल्यानंतर प्रूफ बाजूला करणे, तोडफोड करणे, या सगळ्या जे कल्प्रिट त्याच्यात इन्वॉल्ड आहे त्या कल्प्रिटला पकडा आणि कठोरातली कठोर शिक्षा त्यांना झाली पाहिजे. आणि सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट जो मेडिकल फॅटर्निटीला लागू करायला पाहिजे तो त्वरित लागू करा आणि लागू केल्यानंतर प्रत्येक स्टेटमध्ये तो चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट झाला पाहिजे, जेणेकरून शिकाऊ डॉक्टर असो की जे प्रॅक्टिशनर असो त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे. आणि उद्या जाऊन असे प्रकार कुठेही समाजात घडायला नको. ज्यांना कोरोनाचे वॉरियर म्हणतात, ज्यांनी एवढे मोठे सत्कार केले, समाजाने सत्कार केले, सरकारने सत्कार केले, अशा या फॅटर्निटीला जपलं पाहिजे आणि त्यांचं जतन कराल तरच हे सगळं पेशंट चांगल्या रीतीनं बघू शकतील. या प्रसंगी एवढं मी बोलतो. आज OPD सगळ्या पद्धतीच्या बंद आहे, फक्त इमर्जन्सी सुरू आहे. इमर्जन्सी जिथे कुठे आहे तिथे सगळं अटेंड करणं सुरू आहे. आणि सगळ्यांनी भारतभर, म्हणजे हे जरी अमरावतीत आम्ही प्रोटेस्ट करतो आहे, तुम्हाला प्रत्येक ब्रांचमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी हा प्रोटेस्ट दिसून येईल आजच्या दिवशी.
सर्व पॅथीच्याच लोकांनी
इथे BAMS, BHMS, nursing, dental सगळ्या पॅथीचे जे प्रॅक्टिशनर आहे, मेडिकल प्रॅक्टिशनर, होमिओपॅथी, सगळ्या पॅथीचे लोक इन्वॉल्ड आहे. सगळ्या पॅथीच्या भावना ह्या आहे आणि या पॅथीला, या फॅटर्निटीला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, ह्याच मोठ्या भावना आहे.